नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये राज्यातील शेतकऱ्यांचा अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि साहजिकच यामुळे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे खरीप पीक विमा 2025 कड. परंतु हा पीक विमा मंजूर करत असताना पीक विमा कंपन्या याच्यामध्ये खोडा घालणार का, हा एक पडलेला प्रश्न आता सत्यात उतरतोय. मग मित्रांनो, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2025मध्ये पीक विमा योजना राबवली जात असताना यील्ड बेसच्या आधारे म्हणजे पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारे आणि तंत्रज्ञानाच्या आधारे अशा प्रकारे भारंकर करून हा पीक विमा मंजूर केला जाणार आहे. आपण जर पाहिलं की साधारणपणे सर्वच राज्यातील जिल्ह्यांची महसूल मंडळांची आकडेवारी ही शासनाकडे सादर झालेली आहे. पीक विमा कंपन्यातील ती आकडेवारी देऊन आता कॅल्क्युलेशनच्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत आणि कॅल्क्युलेशनच्या प्रक्रिया पार पाडून 15 जानेवारीनंतर हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशा प्रकारची अपेक्षा असतानाच आता काही ठिकाणी पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून आक्षेप घ्यायला सुरुवात झालेली आहे. आणि 2024मध्ये आपण पाहिलं होते यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेले होते. आता 2025मध्ये झालेले नुकसान हे मोठे आहे आणि या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशा अपेक्षा असतानाच आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या 2024मधील पीक कंपनी कापणीचे प्रयोगावर सुद्धा आक्षेप घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि धाराशिव जिल्ह्याचं एक उदाहरण आपण जर घेतलं किंवा त्याची आकडेवारी आता समोर आली आहे की 504 पीक कापणीचे प्रयोग घेण्यात आले होते, ज्याच्यापैकी जवळजवळ 217 पीक कापणीच्या प्रयोगावरती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप नोंदवण्यात आलेला होता. जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या माध्यमातून 2200 जे काही पिकाचे प्रयोग आहेत याचा एक समाधानकारक अशी आकडेवारी त्यांच्या संदर्भातील जी काही कागदपत्रे जी सादर केलेली आहेत, परंतु याचा व्यतिरिक्त 17-18 पीक पाहणीच्या प्रयोगावरती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप नोंदवला आहे. आता याच्यामध्ये जिल्हास्तरीय पीक विमा समितीकडे आक्षेप पुन्हा विभागीय, पुन्हा राज्यस्तरीय आणि तेही नाही झालं तर पुन्हा केंद्रीय असे जर आक्षेप पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जर या पीक पाहणीच्या प्रयोगावरती घेतले तर पीक विम्याची मंजूरमध्येच विलंब होऊ शकतो. तर या त्याच्यानंतर पुन्हा मंजुरी द्या, त्याच्यानंतर पुन्हा वाटप, या सर्व 12 भानगडी या ठिकाणी होतात. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पीक विमा जे जे कॅल्क्युलेशन आहे ते 15 जानेवारीनंतर दिसायला सुरुवात होणं गरजेचं होतं, परंतु आणखीनही कॅल्क्युलेशन अपडेट दाखवते. मग याच्यामध्ये जर आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून असे जर आक्षेप घ्यायला सुरू असेल झाले तर मग तो पीक विमा मंजूर कधी होणार आणि मिळणार कधी, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. आता धाराशिव जिल्ह्याचं आपण जर उदाहरण घेतलं तर साधारणपणे पीक विमा कंपनीला ते 130-135 कोटी रुपयाची रक्कम राज्य सरकार, केंद्र सरकार, शेतकरी या हिश्श्यातून जाणार आहे. आता 110% च्या पुढचं नुकसान कपड कॅप मॉडेल तर परत आपण जर पाहिलं तर जी काही आकडेवारी समोर येईल ती साधारणपणे 500-600 कोटीच्या पुढे जाईल. आणि याच्यामध्ये पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 110%पर्यंत जर पीक विमा दिला तो साधारणपणे 150 कोटी असू शकतो. मग आता या 1 कोटी दिल्यानंतर जे काही पीक विमा असेल ते 110%पेक्षा जास्त त्याच्यासाठी पूरक अनुदान द्यायचे आहे. आणि राज्य सरकारला पुन्हा जर 200-300 कोटी रुपयाची रक्कम द्यायची असेल तर आता सध्याची जी परिस्थिती पाहिली, कारण 2020च्या 134 कोटीचं प्रकरण अद्याप भेटलं नाही आणि 2024मध्ये अनेक साऱ्या जिल्ह्याचे पूरक अनुदान अद्याप दिलं नाही. मग 2025च्या पीक विमा वाटप करण्यासाठी राज्य सरकार पैसे कधी देणार हाही प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहणार आहे. आता 24मधले आणखीन बरेच सारे पैसे बाकी आहेत आणि 2025मध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली तर आणखीन त्याच्यामध्ये विलंब होऊ शकतो. याच्यामुळे पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून घेण्यात येणारे आक्षेप हे शेतकऱ्यासाठी मोठी धोक्याची घंटी ठरू शकते आणि त्याच्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून याचा व्यवस्थित पाठपुरावा करून जे काही आक्षेप नसलेले महसूल मंडळ आहेत याचं कॅल्क्युलेशन पार करणं, त्या पीक विमा त्या महसूल मंडळात पीक विम्याचं वाटप करणं या प्रक्रिया पार पाडण्यासाठी भाग पाडणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आढावा पाठपुरावा त्याच्यासाठी बैठका या कृषी मंत्र्यांना घेणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला जे काही आकडेवारी येते याच्यामध्ये जर अशा विलंबाची जर चिन्ह दिसायला लागली तर शेतकरी आता जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये पीक विमा मिळतील म्हणून आशेवरती आहेत आणि त्यांना त्या जर मंजुरीमध्ये जर एवढा विलंब झाला तर मात्र मग ते केंद्रीय कृषी मंत्र्यांना दिलेलं स्टेटमेंट, क्रॉप कॅलेंडर, 12% दंड या 12 भानगडीत कुठे जातील याचा कुठलाही मागसोस लागणार नाही. तर आलेली जी काही बातमी ही ती एक अतिशय निगेटिव्ह कृषी मंत्र्यांना याच्या माध्यमातून लक्ष घालून तत्काळ याचा कुठेतरी आढावा घेणं, याच्यासाठी सर्व पीक विमा कंपन्यांच्या बैठका लावून त्यांच्याकडे पाठपुरावा करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.